नमस्कार, Asha bag collectionमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी ही पैठणीची पर्स बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आतल्या साईडला एक स्मॉल पॉकेट आहे. ही पर्स कशी बनवायची, ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पर्स बनवण्यासाठी मी इथे टेन बाय सिक्स इंचचा पैठणीचा कटिंगचे दोन पीसेस घेतलेले आहेत. त्याच मापाचे दोन रबर शीट आणि त्याच मापाचे तीन अस्तर कटिंग करून घेतलेले आहेत. सेवन इंचाची झीप घेतलेली आहे आणि एक टेन इंचाची झीप घेतलेली आहे आणि दोन रनर घेतलेले आहेत. सर्वप्रथम टेन बाय सिक्स इंचचा अस्तर घ्यायचा आहे. त्याच्यावरती दुसरा अर-, अस्तर अशा प्रकारे एक इंचाच्या अंतरावर ठेवून तिथे पिन लावून घ्यायची आहे. आता एक इंचाच्या अंतरावर मार्क करून घ्यायचा आहे आणि पट्टीच्या साहाय्याने लाईन काढून घ्यायची आहे. अर्ध्या इंचाच्या अंतरावर मार्क करून घ्यायचे आहे आणि स्टिच करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे स्टिच करून झाल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. कॉर्नरला सुद्धा क्रॉसमध्ये थोडंसं कट करायचं आहे. आता अस्तर आतल्या साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आतल्या साईडला फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला तिथे आता झीप अटॅच करून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. आता अस्तर असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं आतलं पॉकेट तयार झालेलं आहे.
आता कपडा आणि रबर शीट जी आपण जॉईन केलेली आहे ती घ्यायची आहे. त्याच्यावरती टेन इंचाची झीप घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अस्तर सरळ बाजू आतल्या साईडने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून झाल्यानंतर अशा प्रकारे कपडा फोल्ड करून दाब शिलाई द्यायची आहे आणि तिन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. तिन्ही साईडने स्टिच करून झाल्यानंतर दुसरा जो पीस आपण कटिंग करून घेतलेला तो घ्यायचा आहे. त्याच्यावरती झीप अशी ठेवायची आहे. त्याच्यावरती अस्तर असं ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चारही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. आता दोन्ही पार्ट अशी जॉईन करून तिन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. पैठणी पर्स बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आतल्या साईडला एक छोटं पॉकेट. पर्स आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.